नमस्कार मंडळी, मराठी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत हैद्राबादी पनीर मसाला, म्हणजेच हिरव्या वाटणातलं पनीर. अगदी सोपी रेसिपी आहे. नेहमीचीच लाल ग्रेव्ही खाण्यापेक्षा काहीतरी वेगळं आपण या रेसिपीमध्ये ट्राय केलेलं आहे. खरं तर या रेसिपीसाठी थोडंसं महागडं साहित्यही लागतं, पण आपण त्याला एक उत्तम पर्याय शोधून काढलेला आहे. रेसिपी शिकायची असेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. लगेच रेसिपी सुरू करूयात. तर इथे आपण सुरुवातीला साहित्य बघणार आहोत. पनीर घेतलेलं आहे आणि हे पनीर घरी बनवलेलं आहे, तर याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्कीच जाऊन बघा. दोन मोठ्या आकाराचे कांदे उभ्यात कापून घेतलेले आहेत आणि आपण त्याची पेस्ट करून घेणार आहोत. त्याचबरोबर आपण हिरवं वाटण तयार करणार आहोत. तर त्यासाठी एक लहान आकाराचा टमाटा घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या, लसूण, आलं, कोथिंबीर आणि पुदिना घेतलेला आहे. त्याचबरोबर दही घेतलेलं आहे आणि इतर कोरडे मसाले आपण रेसिपी करताना बघणार आहोत. आता ह्या दोन्हींची पेस्ट आपण वेगवेगळी करणार आहोत. बरेच जण या सगळ्याची एकच पेस्ट करतात, पण आपण इथे वेगवेगळी पेस्ट करून घेणार आहोत आणि आपण या दोन्ही पेस्ट वेगवेगळ्या का केलेल्या आहेत ते आपण पुढे बघणार आहोत. तर सगळ्यात अगोदर आपण पनीरला शॅलो फ्राय करून घेऊयात. तर मी इथे एक पॅन तापवत ठेवलेला आहे आणि त्यावर थोडंसं तेल घालून घेते आणि आपण पनीरचे पीसेस यावर ठेवून घेऊयात. आता पनीरची कुठलीही तुम्ही रेसिपी जर बनवत असाल तर पनीर शक्यतोवर घरीच बनवण्याचा प्रयत्न करा, कारण बाहेरच्या पनीरमध्ये खूप जास्त प्रमाणात भेसळ असते. तर आपण थोडंसं पनीर इथे फ्राय न करता काढून ठेवलेलं आहे आणि त्याचं कारण देखील मी तुम्हाला पुढे रेसिपीमध्ये सांगणारच आहे, म्हणून रेसिपी शेवटपर्यंत बघत राहा. आता आपण मीडियम गॅस फ्लेमवर पनीर छान शॅलो फ्राय करून घेणार आहोत. आता पनीर घातल्या घातल्या काय करायचं आहे, थोडंसं जागेवरनं ते हलवून घ्यायचं आहे, म्हणजे ज्यावेळेस आपण ते पलटवू तेव्हा ते जड जाणार नाही. घरगुती पनीर खूप छान हेल्दी असतं, कारण बाहेरच्या पनीरमध्ये खूप खूप जास्त प्रमाणात भेसळ असते. त्यामुळे पनीरची कुठलीही रेसिपी करताना पनीर हे घरीच बनवून घ्या. तर बघा, आपलं पनीर अगदी छान शॅलो फ्राय झालेलं आहे आणि बऱ्याच जणांना वाटतं की घरचं पनीर थोडंसं नाजूक साजूक असतं, तर तसं अजिबात नाही आहे. योग्य पद्धतीने केलं ना तर बाहेरपेक्षाही उत्तम क्वालिटीचं पनीर हे तयार होतं. आणि पनीरचा व्हिडिओ नक्कीच बघा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवते. तर इथे पनीर अगदी छान शॅलो फ्राय झालेलं आहे आणि पनीर शॅलो फ्राय केल्यामुळे काय होतं, ते छान आकार धरतं आणि ग्रेव्हीत ते तुटत नाही. तर आपण आता एका लहानशा बाउलमध्ये हे फ्राय केलेलं पनीर काढून घेऊयात आणि आता या बाउलमध्ये मी साधं पाणी घालून घेणार आहे, जेणेकरून पनीर हे सॉफ्ट राहावं. आता मी गॅसवर कढई तापवत ठेवलेली आहे आणि यात मी तीन पळी तेल घालून घेणार आहे. तर ह्या रेसिपीसाठी तेल थोडंसं जास्तच लागतं, म्हणून मी तीन पळी तेल घालून घेते. तेल अगदी छान तापलं की आपण यात तमालपत्र आणि दालचिनीचा लहानसा तुकडा घालून घेणार आहोत आणि ते हलकं छान तडतडलं ना की मग आपण त्यात मगाशी केलेली कांद्याची पेस्टही घालून घेणार आहोत. आता बरेच जण हिरवं वाटण करताना कांदा आणि हिरवं वाटण हे एकत्र करून त्याची पेस्ट करतात, पण आपण तसं केलेलं नाही आहे, कारण हिरव्या वाटणासोबत जर आपण कांदाही बारीक करून घेतला असता तर मग कांदाची पेस्ट नीट परतली गेलेली आहे की नाही हे आपल्याला कळलं नसतं. आणि सोबतच जर कांद्यासाठी आपण भरपूर वेळ मसाला परतत राहिलो तर काय होतं, मग हिरव्या वाटणाचा रंग हा थोडासा गडद होतो आणि ते आपल्याला नको आहे, म्हणून आपण कांद्याची पेस्ट वेगळी करून घेतलेली आहे. आता कांद्याची पेस्ट पटकन छान व्हावी आणि पटकन तिचा रंग बदलावा यासाठी आपण थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे आणि छान असा आपण गडद गुलाबी रंगावर कांदा हा परतून घेणार आहोत. तर आता कांदा बऱ्यापैकी छान गडद गुलाबी रंगावर परतून झालेला आहे. आता आपण त्यात मगाशी जे आपण हिरवं वाटण करून घेतलं होतं ते घालून घेऊयात. आता हिरव्या वाटणामध्ये तुम्ही अजून एक पदार्थ म्हणजे साहित्य घालू शकतात आणि ते म्हणजे पालकाची पानं. तर आता माझ्याकडे अवेलेबल नव्हता म्हणून मी नाही घातला, तुमच्याकडे अवेलेबल असेल तर नक्कीच पालकाची दोन ते तीन पानं घाला, त्यानेही हिरवा रंग खूप आणखीन छान गडद येतो. तर आता आपण हिरवा वाटण घालूनही छान असं परतून घेतलेलं आहे. आता यात आपण हलकेसे जे कोरडे मसाले आहेत ते घालून घेऊयात, खूप जास्त नाही आहेत, अगदी नेहमीचेच. थोडंसं आपण यात हिंग घातलेला आहे, अगदी एक छोटा चमचा मी इथे हळद घातलेली आहे, खूप जास्त घालायची नाही आहे. आणि हे दोन्ही साहित्य घालून आपण पुन्हा एकदा परतून घेऊया आणि त्याचबरोबर आपण इथे पनीर मसाला घालून घेणार आहोत. तर इथे मी आता दीड चमचा पनीर मसाला घालून घेते. एवढंच साहित्य आहे, अगदी रोजच्या वापरातलं आहे. तर आता आपण पनीर मसाला घालून घेतल्यावरही छानसं परतून घेऊयात. पनीर मसाला घातल्यामुळे हलकासा त्याला एक रेडिश म्हणजे लालसरपणा येतो, पण जर तुम्ही पालकाची पानं घातलीत ना तर उत्तम हिरवा रंग ग्रेव्हीला येतो. आता यात आपण घालणार आहोत दही. दहीमुळेही छान असा दाटसरपणा येतो ग्रेव्हीला आणि छान असा चवही येते. तर इथे मी तीन लहान चमचे दही घालून घेतलेला आहे. तुम्ही तुम्हीही दही या रेसिपीमध्ये नक्कीच घाला. तर आता आपण दही घालूनही हलकंसं छान मिक्स करून घेतलेलं आहे. हा संपूर्ण मसाला आहे ना छान परतून घेतला की रेसिपीला सुरेख चव येते. आता आपण पनीर फ्राय केल्यानंतर जे पनीर ज्या पाण्यात ठेवून घेतले होते ते पाणी आपण यात थोडं थोडं घालून घेणार आहोत. आता तुम्हाला ज्याप्रमाणे ग्रेव्हीला म्हणजे खूप दाटसर करायची आहे की हलकीशी पातळसर ग्रेव्ही ठेवायची आहे त्याप्रमाणे तुम्ही यात पाणी घालू शकता. तर आता आपण यात पाणी घालून घेतलेलं आहे आणि मी खूप जास्त पातळसर इथे ग्रेव्ही करणार नाही, म्हणजे हलकासा दाटसरपणा आपण इथे ठेवणार आहोत. तर आता आपण पुन्हा एकदा ढवळून घेतलेलं आहे आणि छानसं ढवळून घेतल्यानंतर आपण पनीर फ्राय करताना जे थोडे पनीरचे पीसेस फ्राय न करताच ठेवून दिलेले होते ते आपण इथे घालून घेणार आहोत. आता बरेच जण यात काजूची पेस्ट घालतात, पण सगळ्यांनाच ते शक्य होत नाही, म्हणून आपण पनीरचे काही तुकडे असेच हाताने क्रश करून घालायचे आहेत, म्हणजे अगदीच खूप फाईन त्याचं मिक्सरमध्ये वगैरे काढायचं नाही आहेत, अगदी हाताने हलकेसे छान कुस्करून ते घालायचे आहेत. याने ग्रेव्हीला खूप छान चव येते आणि काजूच्या पेस्टला उत्तम पर्याय आहेत. तर आता तेही घालून आपण छानसं याला परतवून घेऊयात. अगदी छान याला परतून घेतलं की आता आपण यात घालणार आहोत शॅलो फ्राय केलेलं पनीर. तर शॅलो फ्राय केलेलं पनीर घालून घेऊयात. पनीर घातल्यावर मात्र आपण त्याला अगदी हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. तसं तर शॅलो फ्राय केल्यामुळे ते छान आकार धरतात, पण तरीही आपण काळजी घ्यायची की अगदी हलक्या हाताने पनीर घातल्यावर ग्रेव्हीमध्ये पनीर छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. तर अगदी हलक्या हलक्या हाताने आपण ते मिक्स करून घ्यायचे आहेत आणि तुम्ही भाजीचा लुक बघू शकता, आत्ताच तो सुरेख दिसतोय. आता मगाशी आपण कांदा कर फ्राय करताना त्यात मीठ घातलेलं होतं, पण आता आपण थोडंसं मीठ अजून घालून घेणार आहोत. पण इथे मी साधं मीठ न घालता काळं मीठ घालून घेते, त्याने चव अगदी सुरेख येते. आणि त्याचबरोबर अगदी पाव चमचा एवढी साखर घालते. साखर नक्कीच घाला, त्यामुळे काय होतं सगळ्या मसाल्यांची चव आहे ना छान बॅलन्स होते आणि हलकीशी गोडसर चव, म्हणजे खूपच हलकीशी गोडसर चव ग्रेव्हीला येते आणि त्याने ती खूप खूप जास्त सुरेख लागते. तर आता आपण पुन्हा एकदा छान हलक्या हाताने ग्रेव्ही मिक्स करून घेऊयात आणि आता आपण त्यावर झाकण ठेवून एक चार ते पाच मिनिटभर हलकीशी त्याला वाफ येऊ देऊयात. चार ते पाच मिनटं वाफ आपण घेत असतो ना, त्यामुळे पनीरमध्ये छान असे मसाले मुरले जातात आणि सुरेख चव ग्रेव्हीला येते. तर आता चार ते पाच मिनटं झालेली आहेत आणि आपण बघूयात. तर बघा मस्त असा लुक दिसतोय, अगदी हलकी हलकी उकळ ग्रेव्हीला म्हणजेच आपल्या पनीर मसाल्याला आलेली आहे आणि पनीरने सुद्धा आकार सोडलेला नाहीये, अगदी सुरेख पनीर झालेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त दिसते ना. तर आता आपण यावर मी कोथिंबीर वगैरे घालणार नाहीये, कारण आपण वाटणात भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे. पण आपण ज्यावेळेस पनीर मसाला सर्व करायला घेऊ त्यावेळेस थोडीशी आपण त्यावर कोथिंबीर घालणार आहोत. तर इथे आपला मस्त हैद्राबादी पनीर मसाला तयार आहे. आपण त्यावर थोडीशी कोथिंबीर घालून घेऊयात. आणि एक गोष्ट तुम्हाला सांगू सांगावीशी वाटते की ज्यावेळेस आपण हिरवं वाटण करायला घेतो आणि कोथिंबीर पुदिन्याचं जे आपण प्रमाण घेतलेलं आहे, तर पुदिना हा कमी प्रमाणात वापरायचा आहे आणि कोथिंबीर पुदिन्याच्या दुप्पट वापरायची आहे. पुदिना खूप जास्त वापरला तर मात्र मग ग्रेव्हीला थोडीशी कडवट चव येऊ शकते, तर ही गोष्ट नक्कीच लक्षात ठेवायची आहे. तुम्ही ग्रेव्हीचं टेक्स्चर बघू शकता, छान दाटसर असं आलेलं आहे. आणि मी तुम्हाला पनीर देखील दाखवते, अगदी सॉफ्ट पनीर झालेलं आहे. आणि ही रेसिपी बघितल्यावर लगेचच तुम्ही पनीर कसं बनवायचं ती रेसिपी नक्कीच बघा, कारण ती रेसिपी खूप जास्त इंटरेस्टिंग आहे आणि सोबतच एक खास ट्रिक दिलेली आहे पनीर बनवतानाची. तर आजची ही हैदराबादी पनीर मसाल्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये जरूर कळवा. ही रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा आणि कशी झाली हे देखील कळवा. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर अशा छान छान रेसिपीज सोप्या पद्धतीने शिकून घेण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.